आप्पा, तुमच्या राजकारणाचा जो केंद्रबिंदू आहे, म्हणजे जेव्हा जेव्हा युती झाली तेव्हा तुम्ही अत्यंत निष्ठेनं आणि अ, इमानदारीनं युतीचं काम करत आलात. परंतु गेल्या काही दिवसामध्ये तुमचं जाहीरपणे जी आलेली वक्तव्य आहेत ती जर बघितली तर असं दिसतंय की कुठेतरी तुम्ही सध्याच्या अ, भाजपच्या नेतृत्वासंदर्भात असेल किंवा युतीच्या संदर्भात असेल तुम्ही नाराज आहात. तर आता असं कोणत्या उंबरठ्यावर आपण आलेलो आहोत की तिथून आपल्याला मागे वळून पाहण्यापेक्षा पुढे जाण्या जाताना स्वबळाचा नारा देण्याची आपल्याला वेळ आली?
दोन हजार ते दोन हजार चोवीस पर्यंत आणि फक्त प्रामाणिकपणे कामच नाही केलं, तर त्याच्यासाठी जे काय साम दाम दंड भेद लागत असेल तो शंभर टक्के उपयोगी आणून, अर्थात लोकसभा खूप मोठा असतं, माझ्याच मतदारसंघामुळे कोणतरी खासदार निवडून आला असं माझं अजिबात मत नाही, पण आमचा शंभर टक्के खारीचा वाटा त्या लोकसभेच्या निवडणुकांमध्ये आहे, होता. नेते आहेत, त्यांच्याजवळ नाही नाराजी व्यक्त करणार तर कोणाजवळ करणार?
बरोबर.
एकनाथ शिंदे साहेबांनी जगात इतिहास नोंदवला जाईल एवढा मोठा उठाव, आणि तो कोणाच्या विश्वासावर केला? आदरणीय मोदीजींच्या, आदरणीय शाह साहेबांच्या, आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या विश्वासावर हा एवढा मोठा उठाव केला. आदरणीय फडणवीस साहेब असतील किंवा आदरणीय शाह साहेब असतील, आणि त्यांना असं ठासून सांगितलं यांना शंभर टक्के तुम्हाला निवडून द्यायचं आहे, जर कोणी गद्दारी केली तर याद राखा. खूप चांगल्या पद्धतीने सज्जन असा दम दिला. आता एवढा दम देऊन चोवीसचं इलेक्शन आलं, पुन्हा एकोणावीसला जो बंडखोर उभा होता
तोच पुन्हा समोर.
तो उभा, त्याला पुन्हा खालून रसद पुरवली गेली. भाजपच्या कार्यकर्त्यांमध्ये संभ्रम. मग नेमकं तुम्हाला काय वाटतं की आम्ही काय कुठपर्यंत हे सगळं विषयाचं परीक्षा घेतली पाहिजे?
अशा प्रकारचा उठाव करून नगरपालिकेसारख्या निवडणुकांमध्ये जाल, तुम्हाला तुमच्या विकासाची रेषा इतरांपेक्षा मोठी रेष आहे हे दाखवावं लागेल.